पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे हिंदू जन आक्रोश मोर्चा. काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ RATNAGIRI शहरात सकल हिंदू समाजातर्फे हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. लक्ष्मी चौकात स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकापासून सुरू करण्यात आलेल्या या मोर्चात नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आला. तिथं मोर्चाचं सभेत रूपांतर झाले आणि छत्रपती संभाजीनगरच्या हर्षा ठाकूर यांचं भाषण झालं. जात पात विसरून सर्व हिंदूंनी एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केले.
काय सांगाल, आज आपण निषेध मोर्चा केलेला आहे इथे, अ, जो पा- काश्मीरमध्ये जो पहलगाममध्ये हल्ला झाला त्याबद्दल आज तिथे निषेध केलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
पहिले तर सर्वप्रथम रत्नागिरीमध्ये खूप बांधव आहेत, हिंदू बांधव. आज जेवढे पाहिजेत तेवढ्या संख्येमध्ये आले नाही आहेत, तरी आता पण सांगते, काळाची गरज आहे, हिंदू म्हणून एकत्रित या. हे जे काश्मीरमध्ये झालंय हे तुमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. तुम्हाला धर्म बघून, जात बघून नाही तर धर्म बघून मारलेला आहे, कलमा वाचायला लावलेला आहे तुम्हाला. पण नमन है हमारे कश्मीर के जो हिंदू, जो मौत को तक छू लिया उन्होंने, लेकिन कलमा नहीं पढ़ा है, अपने वतन को वफादार रहे हैं. और सभी यहाँ के भी हिंदुओं को मैं एक ही विनंती नहीं, एक ही निवेदन करना चाहूँगी, जात पात की करो विदाई, हम सब हिंदू भाई भाई, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे.
नाव कसं आपलं ताई?
बोला.
नाव नाव.
माझं नाव हर्षा ठाकूर.